Good afternoon, student. आज आपण एक गेम खेळणार आहोत तुमच्यासोबत, मेक the word. कोण गेम कोणता आहे? Make the word. इथे तुम्हाला दिसतंय, एक इंग्रजीचा लेटर आहे सुरुवातीला आणि त्याच्या पुढं मराठीमध्ये काहीतरी शब्द दिसतात. त्या मराठीच्या शब्दाचा तुम्हाला इंग्रजी रूपांतर करायचं आहे आणि पहिला लेटर त्याच्या सुरुवातीला लावायचा आहे आणि नवीन शब्द बनवायचा आहे. चला, कोण येते? हां, चल, विधी येत आहे. चला विधी. काय तयार झाला तो? व्हेरी गुड, बॉल तयार झाला. छान. POT.
Pot.
Spot, very good. काय लिहिलं ना? हिल.
Chill.
Very good. प्रिन्सिका काय लिहिते? RIRISE, rice झाला. तांदळाला राईस नाही म्हणत, राईस म्हणतात. काय म्हणतात? राईस. राईसची स्पेलिंग काय? RICE. काय? हां, RICE. हां, आता काय झाला तो?
राईस.
प्राईस. काय झाला? प्राईस. Very good. काय लिहित आहे अनिष्ठा? LIGHT, light.
Flight.
Light, very good. Khushboo आलेली आहे. ROUNDG, ground, very good. कोण येते? परिधी. AIR. अरे बाप, किती मोठे मोठे अक्षर.
फ्राय.
फेअर. काय तो? फेअर. दुर्गेश आलेला आहे. EN, बरोबर आहे. काय म्हणतात समाप्तला? हां, एंड. काय तयार झाला तो?
सेंड.
सेंड, व्हेरी गुड. उशीर लागला. हां, कोण आहे अजून? कोण येते? EAR.
Bear.
Bear, very good. ROOF P.
Proof.
Proof, very good. छान तयार केले शब्द सगळ्यांनी. टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी.